MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आज तुझे खतम कर डालता म्हणत केली इसमाची हत्या. पती पत्नीचा कारनामा. कळंब शहरातील आठवडी बाजारातील घटना. कळंब. आज तुझे खतम कर डालता म्हणत एका पतीने पत्नीच्या हातातील लोखंडी रॉड घेऊन एका बेचाळीस वर्षीय इसमाच्या डोक्यावर वार करीत हत्या केल्याची थरारक घटना मंगळवारी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे त्या दिवशी कळंबचा आठवडी बाजार होता. याच परिसरात मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या वर्दळीत हे हत्याकांड घडले आहे. नजमुद्दीन उर्फ देवा निजामुद्दीन देशमुख, वय वर्ष बेचाळीस, राहणार प्रभाग क्रमांक चौदा कळंब असे मृतक इसमाचे नाव आहे. हा ई रिक्षाने खेडोपाडी गोळ्या बिस्किटांचा धंदा करून व्यवसाय करतो. याने आपला ई रिक्षा आठवडी बाजारातील रोडच्या बाजूला किराणा दुकानाच्या बाजूला गोळ्या बिस्किट खरेदी करण्यासाठी लावला असता त्याच आठवडी बाजार रोडवर बाजारमध्ये कापड व्यवसाय करणारा आरोपी नंदकिशोर बाबाराव थोरात, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार गांधीनगर यवतमाळ व त्याची पत्नी सोमाया थोरात असे त्यांचे मारुती व्हॅन एम एच एकोणतीस आर चोवीस सत्तावन्न तिथे बाजारातून आले व त्यांची व्हॅन काढायची असल्याने मृतक नजरमुद्दीन याला ई रिक्षा काढण्यास सांगितले. नजरमुद्दीन याला ई रिक्षा काढण्यास सांगितले असता दोन मिनिट थांबा, मी रिक्षा काढतो असे म्हणताच नंदकिशोर यांची पत्नी माया थोरात हिने नजमुद्दीन याला शिवीगाळ करून वाद केला व मायाने तिच्या गाडीतील लोखंडी रॉड काढून नजमुद्दीन याच्या डोक्यात मारला. लगेच पती नंदकिशोर याने सुद्धा आज तुझे खतम कर डालता असे म्हणत पत्नीच्या हातात लोखंडी रॉड घेऊन नजमुद्दीन यांच्या डोक्यावर वार केला. S D P O Sanjay Pujjalwar यांनी कळंब पोलीस स्टेशनला घटनास्थळी भेट दिली आहे. मृतकास बेदम मारहाण. मध्यस्थी करणाऱ्या पवन संजय पाचकटे यालाही तू मधात पडू नको असे धमकावीत लोखंडी रॉडच्या दडक्याने जखमी केले. पवनला अंधारी असल्याने तो खाली पडला. दोघेही पती पत्नी आपली मारुती व्हॅन घेऊन सुसाट बस स्टँडच्या दिशेने निघाले असता नजमुद्दीन याने गाडीचा पाठलाग केला. आरोपी मायाने मृतक नजमुद्दीनची गच्ची पकडून आठवडी बाजारापासून ते बसस्टॉपपर्यंत गाडीत फरफटत नेऊन फेकून दिले. आरोपी पती पत्नी गाडी घेऊन यवतमाळच्या दिशेने पसार झाले. आज सकाळी मृत्यू. रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या युवक निजमुद्दीनला गावकऱ्यांनी यवतमाळ शासकीय दवाखान्यात उपचाराकरिता भरती केले असता दहा जानेवारी रोजी सकाळी सात वाजता मरण पावला. सदर प्रकरणाची फिर्याद मृतकाचे भाऊ नसीमुद्दीन करीमुद्दीन देशमुख, वय वर्ष चाळीस यांनी दिल्यावरून आरोपी नंदकिशोर बाबाराव थोरात व सौ माया थोरात यांनी मारुती वाहनासह कळंब पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील चौकशी ठाणेदार दीपमाला भेंडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अभय चौथनकर करीत आहेत. आरोपी विरुद्ध तीनशे चोवीस तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला आहे.